एवढं कन्फ्युजन आहे की कोण काय बोलतंय त्यांचं त्यांना समजत नाही, कोणाचा पायपूस कोणामध्ये नाही आहे. त्यामुळे ही महाकन्फ्यूज आघाडी एकत्र आलेली आहे आणि राज्य सरकार जे ज्या पद्धतीने आज काम करत आहे, शेतकऱ्यांना जी काही भरीव मदत दिली त्यामुळे देखील त्यांच्या पायाखालची वाळू सरकलेली आहे. लोकसभा आणि विधानसभेमधला जो काही विजय पाहिला त्यांनी, आता येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये देखील महायुतीने केलेलं काम, याच्या कामाची पोचपावती जनता दिल्याशिवाय राहणार नाही. त्यामुळे समोर पराभव दिसू लागलेला आहे आणि म्हणूनच या त्यांच्या पायाखालची वाळू सरकली आहे. आणि जेव्हा पराभव समोर दिसू लागतो त्यावेळेस मग अशा प्रकारच्या तक्रारी माणसं सुरू करतात आणि तशा प्रकारच्या तक्रारी त्यांनी सुरू केलेल्या आहेत. मी एवढंच सांगेन की जेव्हा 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 त्यांना महाविकास आघाडीला विजय मिळाला त्या त्यावेळेस तक्रारीचा पाढा कधीच वाचला नाही त्यांनी. जेव्हा जेव्हा पराभूत झाले तेव्हा तेव्हा मात्र तक्रारींचा पाढा वाचला. अगदी निवडणूक आयोगावर देखील आरोप केले, न्यायालयावर आरोप केले, सगळ्यांवर आरोप केले आणि आता देखील या ठिकाणी त्यांना स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये त्यांचा पराभव समोर दिसू लागलेला आहे आणि म्हणून हा रडीचा डाव आहे. हा रडीचा डाव खेळण्यासाठी ते आलेले आहेत. परंतु महाराष्ट्रातली जनता सुज्ञ आहे. महाराष्ट्रातली जनता काम करणारे, विकास करणारे, लोकाभिमुख कल्याणकारी योजना सुरू करणारे, शेतकऱ्यांच्या पाठीशी उभे राहणारे या सरकारच्या मागं, महायुतीच्या मागे या महाराष्ट्रातली जनता उभी राहील. आणि ते किती काही एकत्र आले, काही सगळं झालं तरी सुद्धा महायुती या येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये प्रचंड यश मिळवेल आणि प्रचंड विजय मिळवेल.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.